जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात दोन दिवसापासून होत असलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे नुकसान, ऐन काढणीला आलेल्या कापूस पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नंदुरबार तालुक्यातील रनाळा परिसरातील हेमंत चौधरी या शेतकऱ्यांनी बारा एकरावर लागवड केलेले कापूस पूर्णतः उद्ध्वस्त झाले असून, लवकरात लवकर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करून मदत मिळवून द्यावे असे अपेक्षा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी हेमंत चौधरी आणि माझी जवळपास बारा एकर क्षेत्र आहे. जवळपास माझं आठ ते नऊ एकर क्षेत्रामध्ये माझं कापूस लागवड झाली आहे. बाकीच्यामध्ये माझं धान्य पेरलेलं आहे. तर मी आपण बघू शकता, मागच्या मागच्या आठ दिवसापासून या पावसाने प्रचंड मोठ्या प्रमाणात थैमान घातलेलं आहे आणि मा रात्री जो पाऊस पडला त्या पावसात माझा संपूर्ण कापूस बघू शकता आपण पूर्ण खाली पडलेला आहे, माती झाली आहे, पूर्ण कोंब काढलेला आहे पावसाने. मला असं म्हणायचं आहे की जर एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान होत असेल, आम्हाला शेतीशिवाय कुठल्याही प्रकारचं साधन नाही आहे. हा माझा भाऊ बघू शकता, हा पुण्याला जॉब करत होता, याला तीस हजार रुपये पगार होता. तो म्हटला आप शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे म्हणून मला जॉब करायचा नाही, मी शे मी जगासाठी लढ लढेल. आणि एक युवा म्हणून त्यांनी एक आता नवीन शेती युवा शेती त्यांनी चालू केली आहे. तर माझी अशी विनंती आहे स- जिल्हा प्रशासन आणि आपल्या राज्य सरकारला विनंती माझी की साहेब आपण तात्काळ आपण याची दखल घ्यावी आणि तात्काळ याचे पंचनामे करावे आणि आम्हाला ता आमची जी काही मागणी आहे ती मागणी आम्ही सार्थ ठरवावी. आमचा जिल्हा पूर्णपणे मागासलेला जिल्हा आहे पहिलेपासूनच आणि त्यातल्या त्यात या पावसाचं थैमान तर आम्ही जगणार कसं? पहिलेच कर्जाचा डोंगर शेतकऱ्यांवर पसरलेला आहे, यांना साधी कपडे घालायला नाही, बघू शकता तुम्ही कपडे घालायला नाही, अशी परिस्थिती या जिल्ह्याची झाली आहे.